बेळंकी येथे नव्याने चालू झालेले hotel new Maharaja, Salgare road, Belanki. आमच्याकडे शुद्ध शाकाहारी व मस्त मांसाहारी जेवण मिळण्याची खास सोय. फॅमिलीसाठी स्वतंत्र व सुसज्ज व्यवस्था. आमची क्वालिटी हीच आमची ओळख. Hotel new Maharaja, Salgare road, Belanki. Proprietor Lakhan Kaulapure. Mobile number 8390988909. सलगरेमधील खेळ पैठणीच्या खेळात महिलांनी केली धमाल. गरजवंत महिलांनाच बक्षिसांची रोख रक्कम मिळाल्याचे एक वेगळेच समाधान. माननीय विजय तात्या पाटील. खेळ पैठणीचा बातमी भाग 2. सलगरेमधील खेळ पैठणीचा बातमी भाग 2 मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सलगरे येथील मान्यश्री विजय तात्या पाटील युथ फाउंडेशन संचलित स्वराज्य फाउंडेशन सलगरे यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त खास महिलांच्यासाठी खेळ पैठणीचा म्हणजेच होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ग्रामीण भागातील महिलांना उत्स्फूर्तपणे सहभाग घेता यावा यासाठी काही रोख रकमेची बक्षिसे ठेवण्यात आली होती. त्यापैकी प्रथम बक्षीस 1 लाख रुपये, द्वितीय बक्षीस 51,000 रुपये, तृतीय बक्षीस 31,000 रुपये व चतुर्थ बक्षीस 21,000 रुपये अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी विजेत्या महिलांच्या सोबत प्रत्यक्ष साधलेला संवाद.
प्रथम तुमचं मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचं नाव सांगा.
चैत्रा चंद्रकांत नरोटे.
काल सलगर गावामध्ये जो शिवजयंतीच्या निमित्तानं खेळ पैठणीचा हा जो महिलांचा कार्यक्रम घेण्यात आला होता, या कार्यक्रमामध्ये तुम्हाला 1 लाख रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. प्रथम तुमचं ST news मराठीच्या वतीने मी तुमचं स्वागत करतो. तर आज मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारावासा वाटतो की हा कार्यक्रम तुम्ही पाहण्यासाठी गेला होता का हा खेळ जिंकायचाच म्हणून गेला होता?
नाही, पाहण्यासाठी असं म्हणून आम्ही गेलता.
हां
मग तिथं माणसं ती ही करायला लागली.
हां
मग आम्ही पण जिंकावं असं वाटलं, जरा बघू वाटलं, जरा स्टेजवर असं जाऊ वाटलं, म्हणून स्टेजवर गेलो.
बर हां बर
मग त्यात भाग घेतलो. मग त्यात जिंकलोच आम्ही पहिल्यांदा.
बर
हाताचा चौघांचाही होता खेळ होता, पाण्याच्या बाटल्या ते आणायचा.
हां हां
मग त्यात आलो, पहिला काढलो.
एकूण किती फेऱ्या घेण्यात आल्या?
चार चार आले.
4 का?
हां.
तर अंतिम फेरीत कुठला खेळ घेण्यात आला होता बाबा, जेणेकरून ज्यामध्ये तुमचा पहिला नंबर, की आम्ही जे 1 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले आणि ते अशा व्यक्तीला मिळावं, खरोखर ज्यांना खरोखर गरज आहे, त्यांच्या प्रापंचिक अडचणी आहेत, अशा व्यक्तीलाच मिळावं. मग ते बक्षीस योग्य त्या माणसाला मिळालं असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
होय, तसं एक मला गरज पण होता, परिस्थिती पण आहे आमचा गरिबाचंच.
ती मिळलं मला चांगलं झालं. पहिला नंबर काढले सलगरात, म्हणजे पहिल्यांदाच मी काढले, ती खूप आनंद झाला.
मंडळाला आपण
मंडळाला सगळ्याला आभारी मानतो.
चौथ्या फेरीमध्ये जाऊन ज्यांनी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस म्हणजे 51,000 रुपये मिळालं त्या आहेत उषा संभाजी जाधव. आपण त्यांच्या समोर आहोत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्ते.
नमस्ते, माझं नाव उषा संभाजी जाधव. मी सलगरमध्ये राहते.
बोला.
हा कार्यक्रम शिवजयंती निमित्तानं घेतलेला होता आणि हा खेळ विजय तात्या पाटील यांनी हा तिसरं वर्ष आहे हा कार्यक्रम घ्यायचा. हा कार्यक्रम घेतल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. बायकांना व्यासपीठावर म्हणजे जायला वाव मिळाला. बायका चूल आणि मूलच घरी करत बसतात. असं बाहेर गेल्याशिवाय, बाहेर पडल्याशिवाय, व्यासपीठावर गेल्याशिवाय आणि आपल्या कलेला वाव दिल्याशिवाय महिलांना म्हणजे आपली कला ही महिलांना दाखवता आली पाहिजे, दाखवली. हे असेच वर्षाला कार्यक्रम खेळ पैठणीचे व्हावेत हे माझी अपेक्षा आहे व महिलांनी मिरज पूर्व भागातील महिलांनी पूर्ण ह्या व्यासपीठाला जावे ही पण माझी अपेक्षा आहे.
काल झालेल्या स्पर्धेमध्ये तुमचं कितवा क्रमांक आला?
चौथा.
किती रुपयाचं बक्षीस मिळालं?
21,000 रुपये.
काय वाटतं हो तुम्हाला हे बक्षीस मिळाल्यानंतर तुमच्या मनाची काय भावना तयार झाली?
मला खूप आनंद झाला आणि असं आमच्या गावात, खेडेगावात नाही असं खेळायला मिळायला लागलं आहे, महिलांना बाहेर पडायला मिळायला लागलं आहे, ह्याच्याबद्दल पण खूप अभिमान आहे. आणि स्वराज्य फाउंडेशनतर्फे सलगरे असं 3 वर्ष झालं आता असं कार्यक्रम घ्यायला लागल्यात विजय भाऊजी ते.
बरं.
बऱ्याच महिला त्यानिमित्तानं बाहेर पडायला लागल्यात, त्यांना खेळायला आनंद घ्यायला मिळायला लागले.
हां,
खेडेगावात असं शक्यतो नसते, पण आता इथं शहरात आल्यासारखं आम्हाला वाटायला लागले.
म्हणजे ग्रामीण भागातल्या महिला आता जरा चुलीपासून बाहेर यायला लागले, घरातून बाहेर यायला लागले.
हां हां हां.
हां,
आणि रोख रक्कम ठेवली ह्याच्याबद्दल पण मला म्हणजे काही वस्तू घेतल्या तर डबल डबल होत्यात, हे होते, पण पैसे मिळाले, बायकांच्या अडचणी काय तर असतील किंवा एक बाई आठवण म्हणून त्याचं आपलं आपलं काहीतरी करू शकत्या, ह्याचं पण मला हे एक बरं वाटलं की त्यांनी रोख रक्कम ठेवली महिलांसाठी आणि मला खेळायला मिळालं, माझ्या गावात मला बक्षीस मिळालं, ह्याचा मला अभिमान आहे.
हो, काय तर ठेवत असते. हां.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.